हे 15012 फुले ऊस 15012 आणि त्याचा ब्रिक्स तपासतोय. किती आला?
14.9.
14.9, म्हणजे 15च्या ह्याचे दाखवायला आहे.
हो, इकडलं घ्यायचं का वरचं?
घेऊत ना, मीडियम मधलंच घेऊत. आता ही जे आहे नोव्हेंबरचा आहे, म्हणजे किती महिने झाले त्याला? आता 10 महिने पूर्ण होऊन गेले आहे का नाही? आता हे मिडलचं आहे.
थांबा ना एक मिनिट, त्याला थोडा टाईम द्यावा लागतंय. 14.4.
14.4, बरोबर आहे. आता वरचा बी घ्या ना एक, कळतंय आपल्याला.
वरचं घ्यायचं.
आता हे एकदम आठव्या पाण्याचं जे आहे ते इथला घेतलेला, ते एकदम 4.5 आला.
10 सहावे.
अशा पद्धतीने हा 15012चा ब्रिक्स आहे.
हॅलो.
बरोबर 10.5 महिन्याचा आहे. 10.5 महिन्याचा आहे ना हे? पाणी असेल प्लॉटमध्ये का नाही?
हा लई वर पीछे पीछे.
पाणी कधी आज काढले ना? हां, एकदम ओलावा जास्त असल्यामुळं हे परिणाम झाला याचा.
आता आणले सकाळी. ब्रेक्स बसले ना.
हां.